उदय हांडे, शिवराज हांडे.
हा नमस्कार, कोकण आपला असा स्वागत आहे. आता रिंगणे भव्य नांगरणी स्पर्धा, त्याच्यामध्ये गावठी गटामध्ये आपल्या जोडीचा पहिला नंबर आला, त्याबद्दल आपले धन्यवाद. त्याच्याबद्दल आपली थोडी प्रतिक्रिया आपण द्या त्याच्याबद्दल.
या ठिकाणी रोख रक्कम 5
आणि आम्ही तुरल मधून आलेलो. संगमेश्वर तुरल.
सोबत.
या बैलाचं नाव रॉकी आहे, या मल्हार आहे.
अच्छा, तर कितवा गुलाल घेतला तुम्ही आता?
आतापर्यंत नववा झाला.
नववा झाला.
हा, म्हणजे आज पहिला, आज सलग नववा गुलाल केला बैलाने.
हो का?
हा.
सातवा क्रमांक.
ठीक आहे, धन्यवाद आपले.
गाडी नंबर 35.
मान्य श्री सुरेश करंबेळे, तालुका प्रमुख लांजा यांचाही शिवसेना शाखेच्या वतीनं स्वागत. श्री जितेंद्र खामकर यांचाही शिवसेना शाखेच्या वतीनं स्वागत. गाडी नंबर काय आहे? गाडी नंबर 49, 49. तसेच विश्वास मांडवकर साहेब या ठिकाणी यांचाही शिवसेना शाखेच्या वतीनं स्वागत.
19.66, 1966, 49 गाडी नंबर.
विश्वास.